नमस्कार मंडळी, सर्व महिलांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर तर पात्र महिलांना मिळणार आहे एक ऑक्टोबरपासून मोफत गॅस सिलेंडर. तर कोणत्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत आपण जाणून घेणार आहोत सविस्तर जी आरद्वारे माहिती. त्या अगोदर चॅनलवर नवीन असल्यास पटकन एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन कृपया प्रेस करा, म्हणजेच सर्वात अगोदर नोटिफिकेशन आणि आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचं पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हा जी आर आहे. पहा, लाडकी बहीण योजनेनंतर आता ही महिलांसाठी आनंदाची बातमी आहे की पात्र महिलांना तीन गॅस सिलेंडर या ठिकाणी मोफत मिळणार आहे आणि हा सरकारने एक ऑक्टोबरपासून देण्याचा देखील घोषित केलेला आहे. त्याबाबतच हा सविस्तर जी आर आहे. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय या ठिकाणी शासनाने घेतला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवण्यात येईल. म्हणजेच पहा, माझी लाडकी बहीण योजनेचा ज्या भगिनींना लाभ मिळाला आहे, ज्या पात्र आहेत त्यांना ह्या योजनेचा देखील लाभ होणार आहे. म्हणजे गॅस सिलेंडर देखील त्यांना मिळणार आहेत. ज्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी. त्यामुळे ज्यांचे फॉर्म भरावायचे राहील त्यांनी पटकन भरून घ्या. सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाचा सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची या ठिकाणी घोषणा केलेली आहे. म्हणजे पहा बघा, अर्थसंकल्प सादर करताना याची या योजनेची घोषणा केलेली आहे. घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचं या ठिकाणी मोफत पुनर्भरण उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे पहा, या दोन्ही योजनांचा लाभ ज्या व्यक्ती घेत असतील ना, त्या दोन्ही योजनांसाठी पात्र असणाऱ्या व्यक्तींना ह्या गॅस सिलेंडरचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत आणि माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ज्या महिला पात्र असतील त्या महिलांना याचा लाभ मिळणार आहे. म्हणजे अशाच महिलांना हे गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. तुमच्या काही शंका असेल तर आम्हाला निश्चितच कमेंटद्वारे कळवा. भेटूया अशाच नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.